नेपाळची जागृती सन एकोणीसशे सत्तावीस. गेल्या तीन वर्षामध्ये नेपाळच्या आपल्या विस्मृत देशबांधवाविषयी आपल्या नेपाळेतर हिंदू प्रांतात जशी प्रभावाची जाणीव बळावत चाललेली आहे, त्याचप्रमाणे आणि आंशिकतः त्या आपल्या जाणीवेच्या आणि नेपाळविषयक जागृतीच्यामुळेच आपल्या नेपाळी बंधूतही अखिल हिंदू समाजाविषयी उत्कट सहानुभूती आणि ममत्व उत्पन्न होत चालले आहे. हिंदू संघटनाच्या डिंडिमाचे प्रतिध्वनी नेपाळातील थोर पुढाऱ्यांच्या आणि विचारी लोकांच्या मनात आणि कृत्यात अधिकाधिक स्पष्टपणे उठत आहेत. तीन वर्षांपूर्वी हिंदुस्थानात इतस्ततः पसरलेल्या आपल्या लक्षावधी गुरखा बंधूस इतर हिंदू समाजाचे सुखदुःखाशी आपले सुखदुःख आणि हिंदूंच्या भवितव्याशी आपणही हिंदूच असल्याने आपलेही भवितव्य अगदी अविच्छेद्यपणे निगडीत झालेले आहे ही भावना जवळजवळ नव्हतीच असे म्हटले तरी चालेल. त्यामुळे हिंदूमध्ये ते आपले नेपाळी बंधू उदासीनपणे राहत असत. आपल्यातील अनेक उत्क्षोभक चळवळीतही ते आपणाशी समवेदना अनुभवित नसत. आपल्या अखिल हिंदू जगताच्या आशा आणि आकांक्षा ते एखाद्या तटस्थ परकी समाजाप्रमाणे निर्मम वृत्तीने पाहत, इतकेच नव्हे तर त्यांच्या त्यांच्यातही राष्ट्रीय भावनेने प्रेरित झालेले संघटनात्मक प्रयत्न करण्याची कोणी खटपट करीत नसे. परंतु गेली तीन वर्षे हिंदू समाजाचा नेपाळी हिंदूस त्यांचे स्वातंत्र्य त्यांनी अजून स्वपराक्रमाने अबाधित राखलेले असल्यामुळे अग्रपूजेचा मान मिळाला पाहिजे अशा प्रवृत्तीने प्रेरित झालेली नेपाळविषयक चळवळ जी चालत आली तीमुळे आपणा नेपाळेतर हिंदूस नेपाळचे महत्त्व कळून येत चाललेले आहे. इतकेच नसून नेपाळी हिंदूसही त्यांचे स्वतःचे महत्त्व पूर्वी कधीही कळले नव्हते तसे स्पष्टपणे कळून येत आहे. आपल्या सुखदुःखाशी तेही समरस होऊ पाहत आहेत. आपल्या आशा हळूहळू त्यांच्याशी हृदयात उगवू लागल्या आहेत. आपल्या अग्रपूजेचा मान स्वीकारित असता त्या अग्रपूजेने ध्वनित केलेले आपणा सर्व हिंदूंचे प्रमुखत्व पावणाऱ्या शिरावर आपणा सर्व हिंदूंच्या त्या महान ध्येयासाठी झटण्याचे उत्तरदायित्वही प्रमुखपणे त्यास जाणवू लागत आहे. हे हिंदू, आपण हिंदू, हा हिंदुस्थान आपल्या हिंदूंची पितृभूमी आणि पुण्यभूमी ह्याच्या प्रित्यर्थ प्राणपणाने झटणे हे ह्या आपल्या नेपाळी हिंदूप्रमाणेच आपलेही परमकर्तव्य आहे. किंबहुना नेपाळेतर हिंदू आणि नेपाळी हिंदू हे भेदही केवळ राजकीय परिस्थितीच्या तात्कालिक योगायोगाने पडले आहेत, ते स्वाभाविक नाहीत. जसा बंगाल, जसा महाराष्ट्र, तसाच नेपाळ. या असिंधु सिंधू हिंदू भूमीचा एक प्रांत, या हिंदुस्थान देशाचा एक प्रदेश, या हिंदू राष्ट्राचा केवळ एक नागरिक मात्र आहे. अशी राष्ट्रैक्याची भावना, अशी हिंदुत्वाची उत्कट समवेदना नेपाळातील अनेक विचारी पुरुषांच्या हृदयात संचरू लागली आहे. आणि हिंदू संघटनाच्या महनीय ध्वजाखाली ते आपण सर्व हिंदू बरोबरच सुखदुःखाचे समान वाटेकरी होऊन हिंदू जगताच्या महान आकांक्षा सफळ करण्यासाठी प्रकटपणे सम्मिलित होऊ पाहत आहेत.
या नवीन आशेचा उदय आणि या नवीन कार्याची जाणीव उत्पन्न होताच आजवर दृष्टीस न पडलेली जागृती नेपाळी समाजात दिसून येऊ लागली. महान ध्येयाचे दर्शनासरशीच राष्ट्रीय माणसात महान शक्ती संचरू लागतात. नेपाळात राष्ट्रीय जागृतीची ही प्रादुर्भूत होणारी चिन्हे कोणती आहेत, त्यांच्यात काय उलाढाली चालल्या आहेत आणि हिंदू संघटनेच्या दृष्टीने त्यांचा काय उपयोग आहे हे आपणा सर्वांस विदित असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपल्या चळवळीचे प्रतिध्वनी त्यांच्यात उत्पन्न करण्याचीही तितकीच आवश्यकता आहे. या दोन्ही उणीवा भरून काढावयाच्या असतील तर परस्परांच्या विचारांशी संलग्न असणारी आणि आचारांस संलग्न करणारी वृत्तपत्रे त्यांच्यात आणि आपल्यात निघाली पाहिजेत. एवढ्यासाठी गेल्या तीन वर्षांच्या प्रयत्नांचा परिणाम होत होत गुरखा जातीतच नव्हे तर उभ्या नेपाळी जनतेत अशा प्रकारच्या वृत्तपत्रांची रुची उत्पन्न झाली आहे हे ऐकून कोणाही हिंदूस आनंदच वाटेल. स्वतःचे महत्त्व त्यास कळू लागल्यावर त्यांच्यातील प्रमुख मंडळींनी ब्रिटिश हिंदुस्थानात विस्कटलेल्या जवळजवळ दहा लक्ष नेपाळी हिंदू संघटित करण्याचे प्रयत्न करण्याचे ठरवून कलकत्ता आणि डेहराडून येथे संघ स्थापन केले असून डेहराडूनच्या संघाने वर चांगलीच चळवळ चालवली आहे. त्यांच्याद्वारा दोन उत्तम प्रकारे चालविलेली पत्रे प्रसिद्ध होऊ लागली असून त्यापैकी इंग्रजी पत्राचे नाव हिमालयन टाइम्स असे असून नेपाळी भाषेत प्रसिद्ध होणाऱ्या पत्राचे नाव गुरखा समाचार हे आहे. नेपाळी भाषेत प्रसिद्ध होणाऱ्या पत्राची लिपी नागरीच असल्याने आणि ती भाषा आपल्या संस्कृतोत्पन्न हिंदू भाषा संघातीलच असल्याने हिंदीप्रमाणेच सर्वांस थोड्या परिचयानेच कळण्यासारखी असते. या दोन वर्तमानपत्राचे प्रसिद्ध झालेले चार पाच अंक आमच्याकडे नियमितपणे त्यांचे संपादक श्रीयुत ठाकूर चंदन सिंह ह्या विद्वान आणि देशभक्त गृहस्थांनी धाडलेले आहेत. त्यांचे या आठवणीविषयी आम्ही येथे प्रकट आभार मानित आहोत. या पत्राच्या योगाने त्यांचे विचार आमच्या लोकांस कळविण्याचे चांगले साधन झाले असल्यामुळे त्यातील महत्त्वाचे लेख आणि वृत्तांत वेळोवेळी आम्ही या वृत्तपत्रातून वाचकास सादर करणार आहोत. या खाली भाषांतरित केलेल्या लेखावरून हिंदू संघटनांची लाट नेपाळात पसरविण्याच्या तीन वर्षांच्या प्रयत्नास कसे यश येऊ लागले आहे आणि नेपाळी जनतेत आपल्या आशांचे आणि प्रयत्नांचे पडसाद कसे स्पष्टपणे उमटू लागले आहेत हे गेल्या तीन वर्षातील नेपाळविषयक चळवळीचे ज्यास ज्ञान आहे त्यांच्या तत्काळ लक्षात येईल. वर उल्लेखलेले नेपाळी लेखक ठाकूर चंदन सिंह आपल्या हिमालयन टाइम्स या इंग्लिश पत्रात लिहितात, हिंदुस्थानी साम्राज्याच्या उत्तर पूर्व आणि वायव्य या तीन दिशांस तीन भिन्न देश, तीन भिन्न संस्कृतीचे आणि धर्माचे प्रतिनिधी स्वरूप होऊन निवसत आहेत. अफगाणिस्तान, सयाम आणि नेपाळ ही ती तीन स्वतंत्र राज्ये होत. हिंदुस्थानातील हिंदू जगताच्या हितसंबंधाच्या आणि ममत्वाच्या दृष्टीने या तिन्हीत नेपाळचे राज्य हेच अत्यंत महत्त्वाचे गणले गेले पाहिजे.
तरीही यद्यपि आग्रा, अयोध्या, बिहार आणि बंगाल यांना हे राज्य अगदी लगडून आहे, तरी नेपाळची माहिती आणि परिचय नेपाळेतर हिंदूस अगदीच नाही म्हटले तरी चालेल. परंतु सुदैवाची गोष्ट ही की अलीकडे मात्र नेपाळेतर हिंदूंच्या हृदयात नेपाळी बंधूंच्या आणि नेपाळच्या महाराजांविषयी उत्कट प्रीती उत्पन्न होऊ लागली असून नेपाळविषयी आपले ममत्व ते वारंवार प्रदर्शित करू लागले आहेत. नेपाळच्या महाराजांचा वाढदिवस हिंदुस्थानात अनेक ठिकाणी उत्साहाने पाळण्यात येऊ लागला आहे. ब्रिटिश हिंदुस्थानात नेपाळी राज्यघराण्यातील किंवा सत्ताधिकाऱ्यातील कुणीही उच्चपदस्थ गृहस्थ येताच त्याचे तत्रस्थ हिंदू जनता मोठ्या प्रेमाने स्वागत करू लागली आहे. नेपाळीय हिंदू जनतेविषयी नेपाळेतर हिंदूंची हृदये दिवसेंदिवस अधिकाधिक आकर्षण आणि भक्ती अनुभवू लागली आहेत. आम्हास ही प्रवृत्ती अगदी स्वाभाविक आहे असे वाटते, कारण या जगतात सर्व राष्ट्रात ह्या आपल्या हिंदू राष्ट्राची परिस्थिती फारच शोचनीय आहे. जगाच्या राजकारणात आज ख्रिश्चन राष्ट्रे सर्वतोपरी प्रबळ आणि अग्रगण्य झालेली आहेत. मुसलमानांची सत्ता जरी आज फारच खालावली असली तथापि इराण, अफगाणिस्तान आणि तुर्की यांच्या बळावर पुन्हा केव्हा तरी आपण डोके वर काढून ह्या सर्व आशियातील देशात मुसलमानी सत्ता स्थापू अशी प्रकट आणि उत्कट महत्वाकांक्षा त्यास अजून घेरून राहिली आहे. जपान, चीन, सयाम ही बौद्ध राष्ट्रेही प्रगतीपर आणि प्रबळ होत आहेत. परंतु हिंदू राष्ट्रांची स्थिती किती शोचनीय आहे. एका काळी या हिंदुस्थानात हिंदू राष्ट्रच काय ते निवसत होते, परंतु अवनतीच्या फेऱ्यासरशी ती स्थिती पालटून आज एक तृतीयांश लोकसंख्या मुसलमानी पंजात गवसलेली आहे. अशा स्थितीत प्रत्येक राष्ट्र आपापल्या भवितव्यतेसाठी झटत असता या चढाओढीत आपले काय होणार ह्या चिंतेने हिंदू जनतेस विचलित करावे हे साहजिकच आहे. त्यांना असे वाटणे साहजिक आहे की आपले राज्य धुळीस मिळालेले असताना आपल्यामध्ये ज्या धर्मास इतर धर्मातून ज्याच्या ज्याच्यावर हात मारता येईल त्यास आपल्या गोटात ओढून आणणे हे धार्मिक कर्तव्य म्हणून वाटते. अशा आक्रमशील धर्माचे लोक घुसून घर करून राहिलेले असताना आणि जगतामध्ये नैतिक किंवा राजकीय सहाय्य किंवा सहानुभूती देणारी कोणतीही अन्य जाती अस्तित्वात नसताना जे एक लहान परंतु प्रबळ हिंदू राष्ट्र अद्यापि जिवंत उरलेले आहे त्या नेपाळच्या हिंदू राज्याच्या आधाराची अपेक्षा करणे हा आमचा अधिकार आहे. नेपाळच्या त्या स्वतंत्र हिंदू राज्याचे तो आधार आणि ती स्फूर्ती आपल्याला या उभ्या हिंदू जगतास देणे हे कर्तव्य आहे. नेपाळी जनतेतही आपल्या धर्माच्या, आपल्याच संस्कृतीच्या, आपल्याच इतिहासाच्या रक्ताच्या ह्या पुरातन हिंदू राष्ट्राविषयी अत्यंत प्रीती आणि ममत्व वसत आहे. याविषयी आम्हाला मुळीच शंका नाही.
या आपल्या दोन्ही देशांच्या कल्याणासाठी ही गोष्ट अत्यंत आवश्यक झालेली आहे की नेपाळ आणि हिंदुस्थान या उभ्या देशातील लोकात निसर्गतःच वसत असलेली ही प्रीती आणि ममत्व ज्या योगे एकसारखे वृद्धिंगत होत राहील अशा प्रकारचे प्रयत्न दोन्ही राष्ट्राकडून सारखे केले गेले पाहिजेत. दळणवळणाची साधनेही सुधारली पाहिजेत आणि ह्या आपल्या हिंदूंच्या दोन देशांमध्ये घनिष्ठ बंधुभाव उत्पन्न झाले पाहिजेत. वरील नेपाळी संपादकांच्या ह्या भाषांतरित लेखाच्या शेवटी आणि मध्यंतरीही नेपाळ आणि हिंदुस्थान हे दोन भिन्न देश आहेत असा ध्वनी उत्पन्न करणारी काही वाक्य आलेली आहेत. ती अगदी नकळत आलेली आहेत यात शंका नाही, परंतु शब्दांच्या अस्पष्ट आणि हानिकारक उपयोगाने विचारही हळूहळू अस्पष्ट आणि हानिकारक वाटू लागतात. हा नियम असल्याने अत्यंत महत्त्वाच्या विषयाविषयी बोलताना आम्ही सर्वांनीच प्रथमपासूनच तोलून तोलून शब्द व्यवहृत केले पाहिजेत, अशी आमची सर्व हिंदू लेखकास प्रेमाची विनंती आहे. नेपाळ आणि हिंदुस्थान हे दोन देश आहेत हेच तर तत्व आपले विपक्षी आपल्या डोक्यात कोंबून कोंबून भरू पाहत आहेत. या हिंदू राष्ट्राचे अखंडत्वास भंग करू पाहणाऱ्या तत्वांचा तीव्र निषेध करून नेपाळ आणि हिंदुस्थान दोन देश नाहीत, नेपाळ आणि नेपाळेतर हिंदुस्थान हे एकजीवी, एक प्राण, एक अखंड राष्ट्र आहे असे आपण सर्व सिद्ध करू पाहत आहोत. एतदर्थ महाराष्ट्र आणि हिंदुस्थान हे दोन देश किंवा बंगाल आणि हिंदुस्थान हे दोन देश, यॉर्कशायर आणि इंग्लंड हे दोन देश, प्रशिया आणि जर्मनी हे दोन देश, ही वाक्ये जशी वदतो व्याघाताच्या दोषाने लिप्त असल्यामुळे त्याज्य आहेत, तसेच नेपाळ आणि हिंदुस्थान हे दोन देश आहेत हे वाक्यही आपण सर्वांनी त्याज्यच मानले पाहिजे. नेपाळ हिंदुस्थानचा एक प्रांत आहे, हिंदुस्थान हा देश. महाराष्ट्र किंवा बंगाल किंवा नेपाळ हे त्यांचे प्रांत वा प्रदेश म्हणजे प्रोव्हिन्सेस. आज नेपाळ सुदैवाने स्वतंत्र उरला आणि इतर नाहीत, पण जसा महाराष्ट्र स्वतंत्र उरला असता तरी तो तेवढ्यासाठी हिंदुस्थानाबाहेरचा एक स्वतंत्र विभिन्न देश झाला नसता, तसेच नेपाळ हाही होऊ शकत नाही. भेद दाखविणेच तर नेपाळ आणि हिंदुस्थान ही दोन राज्ये आहेत असे म्हणावे, पण राष्ट्र देश असा हिंदुस्थानच. तो योगायोगाने आज झालेल्या चंचल राजकीय परिस्थितीमुळे खंडत्व पाहू शकत नाही. हे तत्व आपण सर्व हिंदूंनी अत्यंत काळजीने लक्षात वागवून त्याची स्पष्ट व्यक्तता होईल अशी भाषा प्रथमपासूनच वापरावी ही आमची नम्र परंतु आग्रहाची विनंती सर्व हिंदू लेखक लक्षात बाळगतील अशी आम्हास उत्कट आशा आहे.